दिनांक 30 रोजी रावेरमध्ये अवैध वाळू चोरट्याचा धुमाकूळ, दिवसा ढवळ्या अवैध वाळूचं उत्खनन सुरू. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. वाळू माफिया मनोज कोळी राहणार अटवाडे, तालुका रावेर हा दिवसा ढवळ्या प्रशासनाची वाळू अवैध उत्खनन व वाहतूक करताना भोकरी पुलाखाली नदीपात्रात आढळून आला. त्यांचा अल्पवयीन ड्रायव्हरच्या माहितीनुसार हे ट्रॅक्टर मनोज कोळी उर्फ मन्ना कोळी राहणार अटवाडे यांच्या मालकीचा असल्याचं सांगितले. स्वराज्य लाल रंगाचे बिना नंबरचे ट्रॅक्टर अवैध वाळू उत्खनन करून भरत असताना दिसून आले. त्यांचा अल्पवयीन ड्रायव्हर त्यांनी त्यांना फोन करून भोकरी पुलाखाली नदी पात्रामध्ये बोलवले असता छायाचित्र टिपणारे इंडिया स्टार वन न्यूजचे संपादक संदीप सुरवाडे यांना अरेरावीची भाषा वाळू माफिया मनोज कोळी यांनी केली आहे. सर्कल विठोबा पाटील व तहसीलदार साहेब यांना सुरवाडे हे फोन लावून तितक्यात मनोज कोळी यांनी त्यांचा मोबाईल व गाडीची चावी हिसकावून घेतली. साहेबांना फोन लावायचा नाही असं म्हटले की सर्व बाब संदीप सुरवाडे यांना तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार साहेब यांना मीटिंग चालू असल्यामुळे नायब तहसीलदार संजय तायडे यांना संपूर्ण घटनेचा व्हिडिओ दाखवून निदर्शनास आणून दिले. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू चोरांविरोधात भारतीय दंडसंहिता 160, 108, 110 नुसार प्रतिबंधात्मक कारवाई व्हावी असं नायब तहसीलदार यांना विनंती करण्यात आली आहे. वाळू माफियांवर रात्री व दिवसा विशेष पथक नेमून कार्यवाही व्हावी असं स्थानिक नागरिकांमधून बोललं जात आहे. विकास कामांच्या नावाखाली देवपुरात खड्ड्यांचं साम्राज्य, दौलत नगरमध्येही भुयारी गटारीनंतर रस्त्याची दुर्लक्ष कायम. प्रशासनाचा सोयीस्कर दुर्लक्ष, शिवसेना आक्रमक. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरात विकास कामाच्या नावाखाली नागरिकांचे हाल सुरूच असल्याचं दिसत आहे. देवपूर भागातील भूमिगत गटार योजनेनंतर रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था ताजी असतानाच आता दौलतनगरमधील नागरिकांकडूनही याच तक्रारी येत आहेत. भुयारी गटाचं काम पूर्ण होऊनही दौलतनगरमधील रस्ते दुरुस्त न केल्यानं तेथील नागरिकांनाही प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. शिवसेना विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांनी या दोन्हीही भागातील रस्त्यांच्या दुर्दशावर तीव्र नाराजी व्यक्त करत प्रशासनाला धारेवर धरलंय. देवपूरमध्ये नकाणे रोडवरील रिया पेट्रोल पंपाजवळील महाकाय खड्ड्यानं प्रशासनाच्या निष्क्रियतेची पोलखोल केली आहे. गेल्या 3 वर्षात या भागातील रस्त्यांची अवस्था बिकट असून पावसामुळे ते अधिक धोकादायक बनलेत. अनेक अपघात झाले असून नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करतात. आता दौलतनगरमधील नागरिकांनीही रस्त्यांच्या दुर्दशेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भुयारी गटारीचं काम पूर्ण झाल्यानंतर रस्त्यावर काळी माती पसरवली आहे, त्यामुळे रस्ते निसरडे झाले असून चालणंही कठीण झालंय. विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांना याचा मोठा फटका बसतोय.
देवपूरप्रमाणेच दौलतनगरमध्येही प्रशासनानं या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिक करत आहेत. ललित गंगाधर माळी यांनी प्रशासनावर गंभीर आरोप करत म्हटलंय की विकास कामांच्या नावाखाली कोट्यावधी रुपये खर्च झाले, मात्र रस्त्याची गुणवत्ता आणि कामाची पद्धत यावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिलेत. भूमिगत गटारीचं काम निकृष्ट दर्जाचे, अनेक ठिकाणी रस्ते खचलेत आणि मोठे खड्डे तयार झालेत. या कामांवर देखरेख करणाऱ्या संबंधित यंत्रणांचं याकडे सोयीस्कर दुर्लक्ष का, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केलाय. निवडणुका जवळ आल्यावर विकास कामांचे मोठे दावे केले जातात, परंतु देवपूर आणि दौलतनगरमधील रस्त्यांची ही दयनीय अवस्था प्रशासनाच्या दाव्यांची पोलखोल करत आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजेकडे आणि त्यांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करणं हे गंभीर आणि अक्षम्य आहे, अशी भावना दोन्ही भागातील नागरिक उघडपणे व्यक्त करतायत. ललित गंगाधर माळी यांनी प्रशासनाला तातडीनं रस्त्यांची दुरुस्ती करण्याचे आणि नागरिकांना दिलासा देण्याचं आवाहन केलंय. जर प्रशासनानं यावर ठोस उपाय उचलले नाहीत तर शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, असा इशाराही त्यांनी दिलाय. आता देवपूर आणि दौलतनगरमधील नागरिक अधिक जागरूक झालेत, ते आपल्या समस्यांवर आवाज उठवण्यासाठी एकत्र येत आहेत. येत्या निवडणुकीत विकास कामांच्या नावाखाली केवळ आश्वासनं देणाऱ्या आणि नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्यांना योग्य धडा शिकवण्याचा निर्धार त्यांनी केलाय. प्रशासनासाठी ही एक मोठी संधी आहे की त्यांनी तातडीनं दोन्ही भागातील रस्त्यांची दुरुस्ती करून नागरिकांचा विश्वास परत मिळवावा, अन्यथा विकास कामाच्या नावाखाली झालेले हे खड्ड्यांचं साम्राज्य त्यांच्यासाठी निवडणुकीत अडचणीचं ठरू शकते. देवपूर आणि दौलतनगरमधील नागरिक आता केवळ आश्वासनांवर नाही तर ठोस कृतीवर विश्वास ठेवणार आहे. शिवसेनेचे ललित गंगाधर माळी यांनी प्रशासनाला तातडीनं रस्त्याची दुरुस्ती करण्याचे आणि नागरिकांना दिलासा देण्याचं आवाहन केलंय. जर प्रशासनानं यावर ठोस पाऊल उचललं नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, असा इशाराही त्यांनी दिलाय.
पडत असून येणाऱ्या काळामध्ये मोठा ॲक्सिडेंट होण्याची संभावना या ठिकाणी निर्माण झाली आहे. भारतीय जनता पक्षाच्या धुळे महापालिकेच्या सत्तेमध्ये संबंधित कॉन्ट्रॅक्टरला अनेक वेळेस आंदोलन करून विरोधकांनी धारेवर धरले होते, पण कॉन्ट्रॅक्टर हा कोणालाही जुमानत नाही, आयुक्तांना जुमानत नाही व अत्यंत निकृष्ट दर्जाचे कामं करून त्या ठिकाणी फक्त बिलं काढायचे कामं करत होतात. संपूर्ण देवपूरकरांचे हाल या ठिकाणी आता होताना दिसत आहेत.
शासकीय विश्रामगृह कोट्यावधींचे घबाड प्रकरणी प्रशासनाचा हलगर्जीपणा, शिवसेनेचा आंदोलनाचा इशारा, तपास नाशिक एसीबी आयुक्तांकडे वर्ग करण्याची मागणी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. नूतन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी सदर पदभार स्वीकारल्यानंतर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात येऊन शासकीय विश्रामगृह गुलमोहर येथील दिनांक 21 मे 2025 रोजी धुळ्यात गुलमोहर रेस्ट हाऊस इथं रूम नंबर 102 मध्ये 1,84 हजार 84चे घबाड सापडले. या माजी आमदार अनिल गोटे यांनी गुप्त माहिती त्यांना मिळाली होती. विधानमंडळाची अंदाज समितीचा दौरा सुरू होता. समितीचे अध्यक्षांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील हे या रेस्ट हाऊसमध्ये दिनांक 15 मे पासून राहत होते. पांझरा या सूटमध्ये मुक्कामी होते व रूम नंबर 102 ही रूम ते जिल्ह्यातील अधिकाऱ्यांकडून खंडणी वसुली कामासाठी वापरत होते. 21 मे पर्यंत त्यांनी 5 कोटी रुपयांच्या वर खंडणी जमा केली. ते वापरत असलेल्या 2 ते 3 मोबाईलच्या माध्यमातून भ्रष्ट अधिकाऱ्यांना निकृष्ट, अनागोंदी, बोगस किंवा झालेल्या कामाच्या गैरप्रकारावर पांघरून घालण्यासाठी महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय अशा जवळपास सर्व प्रशासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना फोन करून खंडणी मागत होते व अधिकारी निमूटपणे आणून देत होते. यापैकी अनेक फोन त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या RDCच्या कॅबिनमधून देखील केले आहेत. हे अतिशय गंभीर व धक्कादायक आहे.
दिनांक 21 मे रोजी धुळे जिल्ह्यामध्ये शासकीय विश्रामगृहावरती आमदारांची अंदाज समिती आलेली असताना जो प्रकार त्या ठिकाणी घडला, शिवसेना नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी 1,84,84,200 रुपये हे या ठिकाणी आमदार समितीला देण्याकरता संपूर्ण शासकीय कार्यालयातून जे जमा केलेले होते ते शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी अनिल अण्णांच्या सोबत त्या ठिकाणी पकडून दिले. संबंधित जो किशोर पाटील आमदारांच्या समितीचा अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचा स्वीय सहाय्यक याच्यावरती या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी आरोप केलेले होते. पोलीस अधीक्षक प्रशासनाने त्यांना चौकशीसाठी त्या ठिकाणी ताब्यात देखील घेतलेला आहे, पण पोलीस अधीक्षक आणि LCB department त्या ठिकाणी त्याला VIP treatment देते आहे. या घटनेला उलटून जवळपास आठवडा झाल्यानंतर अद्याप देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी संबंधित किशोर पाटील असेल किंवा संबंधित यंत्रणेमध्ये तपासासमोर जे जे व्यक्ती येत आहेत त्यांच्यावरती अद्याप देखील या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला नाही आहे. या संदर्भामध्ये आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांची या ठिकाणी भेट घेतली. सुरुवातीला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने नूतन जिल्हाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलं आणि संपूर्ण घटनाक्रम या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितला आणि जिल्हाधिकारी कार्यालयामधल्या RDC असतील, बांधकाम विभाग असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणाहून कशा पद्धतीने किशोर पाटील याने त्या ठिकाणी पैसे गोळा केले आणि कोणाकोणाच्या कॅबिनला किती किती वेळ तो त्या ठिकाणी थांबून होता, या ठिकाणचे RDC seller असतील त्यांचे देखील फोन कॉल त्या ठिकाणी चेक करण्यात यावे. त्या संपूर्ण फोन कॉल्स असतील, त्याचा CDR असेल, काही CCTV footages असतील, हे देखील या ठिकाणी पोलीस यंत्रणांनी ताब्यात घ्यावे अशी विनंती आज या ठिकाणी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी केली आणि निश्चितच जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणामध्ये डीपली लक्ष घालण्याचं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आत्मा संस्थेच्या वतीनं केंद्रीय कापूस लागवड पुस्तकाचं प्रकाशन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. इथं दिनांक 29 मे रोजी नूतन जिल्हाधिकारी भाग्यश्री वितपुते यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा आत्मा नियामक मंडळाची एक सभा संपन्न झाली.
1185 कोटींचा आत्मा संस्थेच्या जिल्हा कार्यक्रमास मंजुरी घेण्यात आली. तसेच 1000 FPO बाबत चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान बाबत सभेत चर्चा झाली. SRPA बाबत विहित नमुन्यातील माहिती सादर करणे याबाबत तालुका कृषी अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या आहेत. आजच्या सभेत सेंद्रिय शेती, कापूस लागवड बाबत माहिती पुस्तिकेचं विमोचन करण्यात आले. आत्मा नियामक मंडळाच्या सभेसाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप, हितेंद्र सोनवणे, प्रकल्प संचालक आत्मा विनय बोरसे, नोडल अधिकारी स्मार्ट प्रकल्प सीताराम चौधरी, कृषी विकास अधिकारी पवार, कृषी उपसंचालक, सर्व तालुका कृषी अधिकारी समन्वयक डॉक्टर दिनेश नांद्रे, कृषी विज्ञान केंद्र धुळे, नाबार्डचे अधिकारी रांजणकर, पशुसंवर्धन विभाग, मत्स्य विभाग व 1000 FPOचे प्रतिनिधी प्रामुख्याने उपस्थित होते.